प्रभाग क्रमांक दहा मधील अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीला मतदान करा. उमेदवार दर्शना चंद्रकांत आंग्रे यांची मतदारांना विनंती.
मतदारांनी यासाठी विजयी करावं कारण की आमच्या प्रभागामध्ये बरीच अपूर्ण कामे आहेत, बऱ्याच रस्त्यांची कामं बाकी आहेत, गटारांची कामं आहेत बाकी, तसेच बऱ्याच सामाजिक समस्या आहेत, त्यांच्या राजकीय समस्या आहेत, त्या आम्हाला सगळ्या दूर करायच्या आहेत आणि बऱ्याच योजना राबवणं गरजेचं आहे, त्या सुद्धा पूर्ण करायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी डीसी नगर सारख्या रोडला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, पावसाचं पाणी वगैरे तिथे भरपूर साठतं, लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरतं, त्याचं व्यवस्थापन नीट होत नाही, गटारांची हाईट वगैरे थोडी खूप कमी आहे, त्यामुळे सगळं पाणी बाहेर येतं आणि मग त्यांचा लोकांना त्रास होतो, त्यासाठी तीही कामे करायची आहेत. आणि तसेच हे आपलं शंकर मंदिर रोड, उमरजी पटेल नगर या रस्त्यांमध्ये पूर्ण खड म्हणजे अगदीच खराब रस्ते आहेत, म्हणजे जिथे चालणंही शक्य नाहीये, गाड्या जात नाहीत नीट, तिथले सुद्धा रस्त्यांची कामं करणं खूप गरजेचं आहे. आणि ही बरीच वर्ष झाली, एक आठ एक नऊ वर्ष झाली ही रस्त्यांची कामच होत नाहीत आणि ती कामं आम्हाला पूर्ण करायची आहेत. तसेच यशवंत नगर सारखा एरिया जो अगदी स्लम एरिया आहे, तिथे तर अगदी म्हणजे काहीच पोचलेलं नाहीये म्हटलं तरी चालेल, तिकडे आम्हाला लाइटिंगच्या सुविधा, घरांच्या चांगल्या सुविधा, रस्ते, कॉन्क्रिटीकरण किंवा मग पेवर ब्लॉक्स वगैरे या सुविधा पोहोचवायच्या आहेत. लहान मुलांच्या शाळा आहेत तिथे, अंगणवाडी वगैरे, त्याच्या सुधारणा करायच्या आहेत. अशी बरीचशी कामे आहेत लोकांची जी अपूर्ण आहेत. काही लोकांच्या गृहनिर्माण संस्थेच्या पण त्या काही गरजा आहेत, त्याही पूर्ण होत नाही, त्यांना घरं मिळत नाहीत, टॉयलेट बाथरूमच्या संबंधित सुविधा आहेत, त्या सगळ्या दूर करायच्या आहेत, त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. म्हणून ही निवडणूक आम्ही लढत आहोत आणि मतदारांनी आम्हाला बहुमताने निवडून द्यावं अशी आम्ही त्यांना विनंतीही करतो आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षाही ठेवतो.